नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. एकीकडं राज्यातल्या निवडणुका कधी होणार या विचारात जे भावी आमदार किंवा भावी विधानसभेचे उमेदवार आहेत ते तळमळ करताना दिसत आहेत, तर दुसरीकडं सत्ताधारी मात्र जितक्या निवडणुका टाळता येतील, लांबवता येतील तेवढ्या लांबवण्यावर विचार करतायत. पण राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पत्रकारांशी बोलताना सहजपणे सांगून टाकलं की राज्यातल्या निवडणुका या नोव्हेंबर महिन्यामध्ये विहित वेळेत होण्याची शक्यता आहे आणि कदाचित दोन टप्प्यात या निवडणुका होतील. आता राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी हे भाकीत वर्तवलं असलं, हा अंदाज वर्तवला असला तरी त्याच पद्धतीनं निवडणुका होतील का, त्याच तारखांना निवडणुका होतील का, हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. एक गोष्ट मात्र निश्चित आहे की 5 ऑक्टोबर ते 15 ऑक्टोबरच्या दरम्यान कधीही आचारसंहिता लागू शकते, हे प्रशासकीय पातळीवर आणि राजकीय पातळीवर चर्चेला जाऊ लागले. त्याचसाठी म्हणून मंत्रालयामध्ये मोठ्या प्रमाणात GRवर GR काढण्याचा सपाटा सुरू आहे. वेगवेगळ्या विभागांना निधी देण्याचा प्रयत्न केला जातो आहे. आपले कार्यकर्ते असतील, आमदार असतील, यांना पुन्हा निवडून येण्यासाठी खुश करण्याचा प्रयत्न देखील केला जातो आहे. दुसरीकडं निवडणूक आयोगानं सर्वच जिल्हाधिकाऱ्यांची मीटिंग घेणं सुरू केलेलं आहे. जिल्हा परिषद असतील, महसूल विभागातील असतील, पोलीस दलातील असतील, कर्मचाऱ्यांना निवडणूक प्रशिक्षणाचे पत्र देखील पाठवण्यात आलेले आहेत. शिक्षक असतील किंवा इतर जो स्टाफ आहे त्यांच्या निवडणूक प्रशिक्षणाचा कालावधी देखील फायनल झालेला आहे. निवडणूक आयोगानं 5 ते 15 ऑक्टोबरच्या दरम्यान एकदा पत्रकार परिषद घेऊन आचारसंहिता जाहीर केली की साधारणपणे नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये मतदान प्रक्रिया पार पडेल आणि विहित वेळेत हे सरकार किंवा नवं सरकार हे सत्तेवर येईल अशी शक्यता व्यक्त केली जाते. मुख्यमंत्र्यांनी देखील तेच सांगितलेलं आहे. आता यावर देखील वाद प्रतिवाद होऊ शकतात, मुख्यमंत्र्यांवर टीका देखील होऊ शकते, पण एक त्यांनी तो अंदाज व्यक्त केलेला आहे. एकीकडं राज्यातले सत्ताधारी हे नोव्हेंबर अखेरपर्यंत निवडणुका घेण्याबाबत मूडमध्ये दिसत आहेत, तर विरोधी पक्ष मात्र जेवढ्या लवकर निवडणुका लागतील तेवढं चांगलं असं म्हणून मैदानात उतरल्याचं चित्र आहे. राज्यातील एकूणच जर का आघाडी आणि महायुतीचा विचार केला किंवा तिसऱ्या आघाडीचा जर का विचार केला तर अद्याप सगळंच चित्र अस्पष्ट आहे. अनेक सर्वेमधून महायुती आणि महाआघाडीमध्ये साधारणपणे एक 10-12 जागांचा फरक दाखवण्यात आलेला आहे, पण तो फरक फार मोठा नाही आहे. आज दोघंही तुल्यबळ आहेत, पण अजित पवार यांना सोबत घेतल्यामुळं भारतीय जनता पक्ष असेल किंवा शिवसेनेवर लोकांची नाराजी असल्याचं दिसून येतं. दुसरीकडं लाडकी बहीण योजनेमुळे ही नाराजी काही प्रमाणात कमी झाल्याचं आणि त्याचा फायदा हा महायुतीला होताना दिसून येतोय. एकूणच या सगळ्या प्राप्त परिस्थितीमध्ये राज्यात पुन्हा कुणाची सत्ता येणार, राज्यात महायुतीचा डंका वाजणार की महाविकास आघाडी ही दंड थोपटून सत्तेच्या चाव्या आपल्या हातात घेणार, हे लवकरच स्पष्ट होईल. पण निवडणूक आयोगानं अद्यापपर्यंत निवडणुकीची तारीख जाहीर न केल्यामुळे अनेक भावी जे आहेत, अनेक गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेले जे भावी आमदार होण्याचे स्वप्न पाहणारे जे उमेदवार आहेत त्यांची मात्र चांगलीच पंचायत होताना दिसते. साधारणपणे गणपती बसल्यापासून किंवा गणपतीची प्रतिष्ठापना झाल्यापासून मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागात असेल किंवा शहरी भागामध्ये असेल, हे भावी आरती करायला किंवा गणेश मंडळांना भेटी द्यायला फिरताना चित्र दिसून येते. पण अद्यापपर्यंत कुठल्याही मतदारसंघामध्ये कोण उमेदवार असणार आहे, जे विद्यमान आमदार आहेत त्यांना तरी उमेदवारी मिळणार आहे की नाही मिळणार आहे, या सगळ्यांबाबत अस्पष्टता आहे आणि त्याच्यामुळंच ज्याला जसं वाटेल तो तशा पद्धतीने फिरताना दिसून येतोय. मीडियामधून किंवा सोशल मीडियामधून आपलीच हवा असल्याची चर्चा देखील घडवून आणली जाते. प्रत्यक्षात मात्र परिस्थिती अद्याप कुठलीही स्पष्ट झालेली नाही. युतीकडून कोणाला किती जागा मिळणार, महाविकास आघाडीमध्ये कोण मोठा भाऊ असणार, कोण छोटा भाऊ असणार, या सगळ्या गोष्टी अद्याप तरी गुलदस्त्यात आहेत. अशा परिस्थितीत मुख्यमंत्र्यांनी अचानकपणे दोन टप्प्यात निवडणुका होतील असं सांगितल्यामुळं कदाचित मराठवाडा, विदर्भ आणि खानदेश तसेच उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि मुंबई, कोकण या दोन टप्पे होऊ शकतात. हे जर का दोन टप्पे झाले तर त्याचा फायदा हा महायुतीला होणार की महाविकास आघाडीला होणार, प्रचारामध्ये किती दिवसाचा गॅप असणार, मतदानासाठी किती दिवसाचा गॅप असणार आणि मतमोजणी ही किती तारखेला होणार हे देखील पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. या सगळ्या परिस्थितीवर न्यूज अँड व्ह्यूचं लक्ष असणारच आहे. न्यूज अँड व्ह्यूचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.